भारतीय ज्ञान परंपरेमध्ये अष्टांग योग आहे आणि अष्टांग योगामध्ये आठ पायऱ्या आहेत. अष्टांग योगामध्ये पहिला भाग बघितलेला आहे, यम, नियम, आसन, प्राणायाम, चार झाले. आज आपण बघणार आहोत प्रत्याहार. ही प्रत्याहार काय आहे, प्रत्याहाराचा उपयोग काय होतो, प्रत्याहार कसा करायचा या संदर्भामध्ये चर्चा करू. कारण प्रत्याहार करण्यासाठी मनाला जे बाह्य वळण लागलेलं असते, आता होतं भुईवर गेलं गेलं आभायात, मन ओढाये ओढाये उभ्या पिकातल ढोर, किती हाकाल हाकाल फिरी येते पिकावर, अरे विंचू साप बरा त्याले उत्तारे मंतर. म्हणजे अशा मनाच्या ओढाळपणाबद्दल, त्याच्या विकारीपणाबद्दल बहिणाबाईंनी सांगितलेलं आहे. तर माणसाचं मन हे सातत्यानं बाह्य विषयामध्ये ओढ घेत असते. मग बाह्य विषयामध्ये ओढ घेत असल्यामुळे, त्याचा ओढा तिकडे असल्यामुळे काय होते माणसाचं, मग जे साधनेमध्ये मन लागायला पाहिजे कुठं राहणार आहे, त्याला वेळच नाही साधनेमध्ये, त्या मनाला, त्याला अनेक विषय आहेत. तर या मनाचा बाह्य मार्ग जो आहे, सातत्यानं बाह्य मार्गाने फरक, तो बाह्य मार्ग वळवून त्याला आपला अंतर मनाच्या चित्ताकडे, मनाकडे, त्या मनाकडे त्याला वळवणं, अंतर्मनाकडे वळवणं, बाह्य मनाला अंतर्मनाकडे वळवणं, चित्ताकडे वळवणं, श्वासाकडे वळवणं, मनाची जी गती थांबवण्यासाठी जे जे काही करता येईल ते करणं, हे प्रत्याहारामध्ये येते. लक्षात ठेवा. डी अटॅच, बाह्य विश्वासी डी अटॅच होणं हे प्रत्याहाराचा भाग आहे. अटॅच असते बऱ्याच ठिकाणी आपलं मन, आणि त्या बऱ्याच ठिकाणी मन अटॅच असल्यामुळे आध्यात्मिक उन्नतीसाठी मन उपलब्ध होत नाही. आणि मनाला उपलब्ध करायचं असेल आध्यात्मिक उन्नतीसाठी, ध्यानासाठी, धारणेसाठी, ध्यान साध्य व्हायचं असेल, धारणा साध्य व्हायचं असेल, धारणा, एकाग्रता, संयम ह्या गोष्टी जर साध्य व्हायच्या असतील, आध्यात्मिक उन्नतीसाठी आवश्यक असणारं वैराग्य, तर तुमचा मनाचा जो बाह्य ओढा आहे, मन बाहेर इंद्रिय सुखाच्या दिश सुखाच्या दिशेने जे धाव घेते त्याला आपल्याला थांबवायचं आहे. आता या ठिकाणी मी तुम्हाला एक उदाहरण सांगतो की जब जब चित्त इंद्रियों के माध्यम से विषय के संपर्क में आता है तब यह चित्त इस उस विषय का ही आकार ग्रहण कर लेता है. चित्त के द्वारा विषय के आकार को ग्रहण करने की यह घटना ही चित्त की वृत्ति कहलाती है. चित्ताच्या वे चित्ता वेगवेगळ्या वृत्ती असतात चित्तामध्ये. चित्तवृत्ती निरोधा, या चित्ताच्या ज्या वृत्ती आहेत त्याचा निरोध करणं योगाचं ध्येय आहे, म्हणजेच योग आहे. ह्या चित्तवृत्तीचा निरोध करण्याचा एक मार्ग म्हणजे प्रत्याहार आहे. प्रत्याहारामध्ये इंद्रियाचा जे ओढा आहे बाह्य दिशेने लागलेला तो अंतर्दिशेने नेणे, अंतरी अंतर्यात्रा समृद्ध करण्याचा मार्ग. बाह्ययात्रा चालूच असतात आपल्या, अंतर्यात्रा आत, त्या अंतर्यात्रेकडे मन वळवणे हे प्रत्याहारामध्ये येते. कारण ज्ञानेंद्रिय कोणकोणते आहे ते बघूया, म्हणजे याचा उपयोग कसा होणार आहे सुद्धा सांगतो मी तुम्हाला. आपल्याला ज्ञानेंद्रिय ज्ञानेंद्रियाचे काही विषय असतात. आता उदाहरणार्थ आहे ज्ञानेंद्रियामध्ये आपले डोळे. आता हे डोळ्याला चांगलं चांगलं पाहत राहावं लाग वाटते आणि त्याच्यामध्येच मग्न होते. जे आवडलेल्या गोष्टी आहेत ना त्याला, त्यामध्येच तो पाहतच राहतो, पाहतच राहतो. चल र बापू अभ्यासाकडे जाऊ, नाही थोडं पाहूत म्हणते, थोडं पाहूत म्हणते. पाहण्या पाहण्यामध्ये ते मन एवढं मग्न होते की त्याला तेच चित्र डोळ्यासमोर दिसायला लागतात. मग एक विद्यार्थी म्हणाला की माझं तिथं एवढं चित्त लागलंय की आता पुस्तक घेताना सुद्धा तेच चित्र माझ्या डोळ्यासमोर येते, मला अक्षरच दिसणं आलंय, अशी अवस्था झाली म्हणला. कारण त्याच्या डोळ्याला ते चित्र इतकं आवडलेलं आहे, इतकं आवडलेलं आहे, इतका लिप्त झालेला आहे त्या चित्रामध्ये, त्या चित्रामध्येच गुंग आहे. त्या चित्रामध्ये इतका गुंग झाल्यामुळे त्याला अभ्यासात मन नाही लागत आता. त्या चित्रामध्ये त्याचं प्रेम झालेलं आहे आणि या चित्राच्या नादी लागून आयुष्य विचित्र करून घेण्याचाच त्यानं जणू विडा उचललेला आहे. म्हणून बाह्य ते जे चित्र आहे त्याला जाणीव करून देणं आपल्याला अतिशय गरजेचं आहे. त्याची प्रत्याहाराची साधना जर साध्य व्हायची असेल तर त्याला आपल्याला जाणीव करून द्यायला लागते. तू जे पाहण्यामध्ये जे मग्न झालास बापू, ते फक्त त्वचेचं सौंदर्य आहे, आत सगळं तिच्या आत सगळं जर तिचे आतडे काढून बघलास तर दुर्गंधी आहे, छोटे मोठे. जठरात बघ, जठरामध्ये काय आहे बघ, आतड्यामध्ये काय आहे बघ, शरीरात मांस आहे बघ, मांसावर प्रेम आहे का बघ, ते रक्त आहे बघ, हं लघवी आहे, मूल आहे, मत मंत्र आहे. ह्याची जाणीव त्याला जर करून दिली ना अशी, त्याचा जो अटॅचमेंट लागला होता तो डी अटॅच होऊ शकतो आणि प्रत्याहारामध्ये डी अटॅच होणं, त्याचा जो बाहेच बाह्य आहार जो होता त्या आहारावर जे त्याचं जगणं सुरू होतं तो त्याच्यापासून तो डी अटॅच होईल. मग तो धारणेमध्ये ध्यानामध्ये मग्न होऊ शकेल. ध्यान आणि धारणेकडे नेण्याचा मार्ग म्हणजे प्रत्याहार आहे. ही गोष्ट आपण लक्षात ठेवलं पाहिजे. आणि हे प्रत्याहाराची तयारीचा भाग म्हणून आतापर्यंत यम, नियम, आसन, प्राणायाम हे सांगितलेलेच आहे. त्याची तयारी होते, पण त्याच्यात ती तयारी चांगली पाहिजे. ती तयारी जर नसेल तर तुमचा प्रत्याहाराचा अभ्यास होऊ शकणार नाही. ही गोष्ट लक्षात ठेवा. म्हणून अगोदरच्या जे पायऱ्या आहेत, यम, नियम, आसन, प्राणायाम, ह्या अतिशय महत्त्वाच्या गोष्टी आहेत. आता प्रत्याहारामध्ये काय असते मी तुम्हाला अजून थोडक्यात सांगतो. अपने विषय के संबंध से रहित होने पर इंद्रियों का जो चित्त के स्वरूप में तदाकार हो जाता है वह प्रत्याहार है. आपल्या चित्तासोबत जर राहिलं मन, आपल्या श्वासासोबत जर मन राहिलं तर त्याची प्रत्याहार बाह्य विश्वापासून तो डिअटॅच होईल आणि प्रत्याहार साधना होईल. प्रत्याहार हे स्वनियंत्रण की प्रक्रिया है असं म्हटलेलं आहे एका ठिकाणी. प्रत्याहार स्वनियंत्रण की प्रक्रिया आहे. स्वतःवर नियंत्रण ठेवायचं असेल तर स्व मनाला स्वतःसोबत ठेवावं लागेल. आता गाडीवर नियंत्रण पाहिजे असेल तर ड्रायव्हर कुठं पाहिजे, ड्रायव्हरचं ध्यान कुठं पाहिजे, ड्रायव्हरचं मन कुठं पाहिजे, ड्रायव्हरचं चित्त कुठं पाहिजे, तर गाडीसोबत पाहिजे ना.
बाहेर बाहेरच्या बॉडीसोबत जर लागलं मन तर गाडीचे दहा गाड्या होऊन जातील की. लक्षात आलं? म्हणून त्याला सांगावं लागेल तू गाडीसोबत राहा. तसं तुमच्या मनाला सांगावं लागेल बॉडीसोबत राहा. मग बॉडीसोबत राहण्यासाठी एक श्वासासोबत राहा. मग नाकाच्या ठिकाणी श्वासावर लक्ष केंद्रित कर. आणि ही बळजबरी करायचं नाही, ही दमन नाही. प्रत्याहारामध्ये दमन करायचं नाही, बळजबरी करायचं नाही, त्याला सु सुसंस्कारित करायचं आहे. तुमच्या मनाला, चित्ताला, बुद्धीला सुसंस्कारित करून तिला योग्य वळण लावण्याचा भाग आहे. त्याला पाळीव प्राणी बनवायचा आहे. मनाला पाळीव प्राणी बनवायचा आहे. त्या मनाला तुम्ही बळजबरी करून ओढून आणून त्याला बांधून ठेवण्याचा विषय नाही. बन हे बा बळजबरीनं बांधून ठेवता येत नाही, ते साधनेनं साध्य होत. मन केले तैसे होये, धावडिले तेथे जाये. मन केले तसं होऊ शकते आणि जिथं पाठवलं तिथं जाऊ शकते, परत बोलवलं तिथं आपल्याकडे येऊ शकते. हे जी गोष्ट होऊ शकते यासाठीची ही अष्टांग योग आहे. आणि त्यातला प्रत्याहार हा मध्ये हे अपेक्षित आहे, बाहेरचा ओढा आत आणणे मनाचा. आता इंद्रियाचे वेगवेगळे विषय असतात. इंद्रिया इंद्रिय विषय आहेत. आता उदाहरणार्थ आपण डोळ्याचंच बघितलं, कानाचं सांगितलं. कानाला छान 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 ऐकायला आवडतं. तिचा आवाज, तिचा गोड आवाज याला आवडायला लागलेला आहे. आणि त्या गोड आवाजाचा कधी आवाज कानाला पडेल म्हणून तो सातत्यानं त्या आवाजाची वाट पाहत बसला आहे. त्या वाट पाहण्यातून वाट लागून जाईल. लक्षात आलं? कानाला ते आवाज ऐका वाटायला, त्याला मोह झालाय त्या गोष्टीचा. आणि त्या ऐकण्याच्या नादामध्ये इकडलं सगळं राहून चाललंय त्याचं, बाह्य गोष्टीचा आतला आवाज, आतल्या संवेदना, तुमच्या हृदयाचा आवाज, तुमच्या श्वासाचा आवाज, तुमच्या रक्ताभिसरणाचा प्रसरण सुद्धा तुम्हाला ऐकू यायला सुरू होते तुम्ही जेव्हा डी बाह्य विश्वासोबत डी अटॅच व्हाल तेव्हा. तुम्हाला श्वासाच श्वास ऐकू येऊ लागला, हृदयाची धडकन ऐकू यायला लागली, आवाज, रक्ताभिसरण कसं व्हायला शरीरात कळू लागलं ना, आणि शरीराच्या संवेदना अशा जिथं जिथं संवेदना उठत असतात त्या संवेदना जर तुम्ही पाहत राहायला लागला ना, तुम्हाला लक्षात येऊ लागले ना, तर तुमचा प्रत्याहार साधना साध्य व्हायला लागलेली आहे. प्रत्याहारामध्ये तुम्ही आलात असं त्याचा अर्थ होऊ शकतो. प्रत्याहार मन मनो विरोध एवं इंद्रिय व्यापार से मन को अलग करने की प्रक्रिया है. मनाला बाह्य विषयातून काढून घेणं, मनाला बाह्य विषयातून काढून घेण्याची साधना म्हणजे प्रत्याहार आहे, हे लक्षात ठेवा. प्रत्याहार सिद्ध होने पर साधक अपनी इंद्रियों, विचारों एवं भावनाओं पर नियंत्रण प्राप्त कर लेता है. प्रत्याहार सिद्ध झाला, प्रत्याहार साधना तुम्हाला जमली, प्रत्याहारामध्ये तुम्ही आ प्रत्याहार अवगत झालं तुम्हाला, तर काय काय साध्य होते? आपलं इंद्रियावर, आपल्या विचारावर, आपल्या भावनांवर आपला कंट्रोल येतो, नियंत्रण येते. मन केले तैसे होये, धावडिले तेथे जाये, असं होऊ शकते. म्हणून मित्रांनो, या गोष्टी जर तुम्हाला साध्य करायच्या असतील तर यासाठी ह्या प्रत्याहाराची साधना करा. पण इथं तुम्हाला सांगतो, दमन नाही करायचं, बळजबरी करायचं नाही, आणि दमन सुद्धा करू नये असं सांगण्यात आलंय, कारण दमनाने काही गोष्ट साध्य होत नाही. एखाद्याला बळजबरीच कुत्र्याला तुम्ही बांधून ठेवलात किंवा ब बळजबरीच्या काय बैलाला बांधून ठेवलात, त्याला थोडं जर सोडल्याबरोबर तो पळून जातो. लक्षात आलं का? तसं हे बळजबरी करण्याचा विषय नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. आता डोळ्याचं सांगितलं मला, जिभेचं सांगितलं. जिभेला जे जे आवडत ते ना ते खात फिरते माणूस मग, आणि मग किती खाते किती खाते किती खाते. मग ना जिभेवर जर नियंत्रण नसेल तर किती खायला लागतं, त्याच्याने वेगवेगळे आजार होतात. आणि काही खायला लागते आणि काही प्यायला लागते. जिभेला एकदा जर त्याची गोडी लागली ना, जिभेच्या गोडीचा आणि आरोग्याचा कधी कधी संबंधच असत नाही. जिभेला जे आवडते आरोग्याला घातक राहते. लक्षात आलं? म्हणून आपलं आणि आ जर किती खाल्लं तर त्याचं त्यांना काय साधनेत बसणार आहे, काय धारणा करणार आहे आणि काय ध्यान करणार आहे. टर खालाय, टच इथपर्यंत आलं, इथपर्यंत. आता त्याला उठवावं लागाले, उठून का टाकावं लागाले का अंतर गादीवर किंवा झोपण्याच्या ठिकाणी. इतकं खाल्ल्यावर त्यानं कसली धारणा करणार आहे आणि कसलं ध्यान करणार आहे, कसं आध्यात्मिक उन्नती होणार आहे? होऊ शकणार नाही भाऊ. म्हणून जिभेवर नियंत्रण, जिभेचा विषय, त्याला जे काही आवडतं, चव हा जिभेचा विषय आहे, त्याला चव आहे. वाट स्पर्श त्वचेचा विषय आहे, स्पर्श, त्याला जे जे स्पर्श छान वाटते त्या स्पर्शाच्या ओढीसाठी तो धाव घेतो. लक्षात आलं? हे सगळं ज्ञानेंद्रियामुळे बाहेरच्या विषयाचे, तर हे बाह्य बाह्य विषयाकडचा ओढा, इंद्रियाचा बाह्य ओढा, मग कर्म इंद्रियाचा असेल, बा ज्ञान इंद्रियाचा असेल, किंवा अंतकरणामध्ये जे चित्ताचा ओढा आहे, मनाचा ओढा आहे, बुद्धीचा विड ओढा आहे आणि जो अहंकार आहे, याचा सर्वाला आपल्याला आत ओढायचा आहे. हे आत ओढण्याची साधना ही तुम्हाला सांगतो, ही प्रत्याहाराची साधना आहे. म्हणून या प्रत्याहाराचा साधना जर तुम्ही साध्य झाली तर ती त्याला ध्यानानं आणि धारणेनेही मदत होते आणि यम नियम आसन प्राणायामाने प्रत्याहाराची धारा प्रत्याहार साध्य व्हायला मदत होते. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे जेव्हा तुमचं मन तुमच्यासोबत राहायला मदत झालं की मग तुम्ही मनावर कंट्रोल झाला. मन जिंकेल तो जग जिंकेल यामुळं म्हणतात. आणि मन जिंकण्याची एक माध्यम म्हणजे प्रत्याहाराचा भाग आहे. आणि प्रत्याहार साध्य झाला की तुम्ही मन जिंकू शकायला मदत होते, आध्यात्मिक उन्नती व्हायला मदत होते. आणि मज आणि मन जे मन कुठेच मज लागणालय, मला चिंता लागली, काळजी लागली, या सगळ्या गोष्टीतून माणूस मुक्त होतो. मग तो स्थिर स्वस्थ राहू शकतो. हे जे कुत्र्यानं पळल्यासारखी माणसाची जी अवस्था झाली ना, मुझे नींद न आए, मुझे चैन न आए, करवट बदल बदल कर, झोपच नाही वागायला, अस्वस्थता आहे. सगळी ही अस्वस्थता बाह्य विषयामध्ये रत होण्यामुळे होते. बाह्य विषयामध्ये रत होण्यापासून प्रवृत्त करून मनाला बाह्य विषयापासून ही जी बाह्य दिशा दिशा लागलेली आहे त्या मनाला आंतरिक कडे वळवणे, या दिशेकडे वळवणे आणि मग मन स्थिर करणे, बुद्धी स्थिर करणे, हां, ह्या सगळ्या गोष्टी, चित्त निर्मल करणे, ह्या सगळ्या प्रक्रिया कधी होतील? मन स्थिर झालं तरच होतील. ध्यानात राहील माणूस, धारणा चांगली राहिली तर मग के मन केले तैसे होय, धावडिले तेथे जाय. मग मग ज्या मग तुम्हाला ही सगळी साधना काय होईल? मग तुम्हाला ज्या ठिकाणी तुमच्या मनाला ठेवायचे आहे तुम्ही तिथं ठेवू शकता, ज्या साधनेत ठेवायचे त्या तिथं ठेवू शकता. मग तुम्ही स्थिर, शांत आणि पूर्ण एकाग्रतेनं तुम्ही ते काम करू शकता. त्या कामाची क्वालिटी वाढणार आहे. अभ्यास तुम्ही जेव्हा मुलगा एकाग्र आहे, स्थिर आहे, शांत आहे, त्याला बाह्य गोष्टी विचलित करत नसतील, कुठली सिच्युएशन त्याला विचलित करत नसेल, तर तो माणूस त्या ध्येया त्याचं जे एक ध्येय ठरवलं आहे त्याच्यामध्ये तो प्रगतीच्या पथावर जाऊ शकतो. म्हणून ही साधना विद्यार्थ्यांसाठी सुद्धा यश मिळवण्यासाठी आहे, आरोग्य उत्तम ठेवण्यासाठी आहे. तुम्हाला ज्या क्षेत्रात उंचीवर जायचे त्यासाठीच ही साधना आहे. हे काही उगा कर्मकांड नाही, उगा टाइमपास नाही. काय इकडे आमचे आणि भौतिक प्रगती काय जण म्हणला की सर हे सगळं अष्टांग योग आणि अष्टांग मार्ग तथागतांचा आणि पतंजलीचा अष्टांग योग सांगून मग आपली भौतिक उन्नतीचं काय? आ भौतिक उन्नती चांगली होणार आहे. तुम्हाला एखादा शोध लावायचा आहे तर एकाग्रता झालं तर वेगवेगळे शोध लागतील. शास्त्रज्ञ एकाग्र झाले म्हणून शोध लागले ना, वेगवेगळे शोध लागेल. एखादी इमारत बांधायची आणि तुम्ही एकाग्र आहात, हम्म तुम्ही स्वस्थ आहात, तुम्ही प्रसन्न आहात, तुम्ही चांगलं बांधकाम करू शकाल, उत्कृष्ट बांधकाम करू शकाल. तिथं अष्टांग योगामध्ये जे चोरी न करणं म्हणजे अस्तेयाचं व्रताचं पालन करणं आहे, तर मग तुम्ही तिथे सिमेंट खाणार नाहीत, वाळू खाणार नाहीत, हम्म तिथं ते जे काही भ्रष्टाचार आहेत करणार नाहीत, चांगल्या इमारती बांधाल तुम्ही, सत्य बोलाल तुम्ही, जितकं लागेल तेवढंच सांगाल. सत्याचं आचरण हे योगातच सांगितलेलं आहे. म्हणजे हे सगळं जीवन समृद्ध करण्यासाठी आहे. काही जण म्हणाले दादा आम्हाला बा हे असले विशेष विद्यार्थ्याला हे भारतीय ज्ञान परंपरा, इंडियन नॉलेज सिस्टीम शिकून आमच्या विद्यार्थ्याला आता ते पुराणामध्ये भाव बाहेर प्रगतीकडे नाही अधोगतीकडे न्यायालय असं म्हणला एक जण. बापू ही अधोगती नाही, हीच खरी प्रगती आहे. तू जे दारू बाटली बाई इकडे जे व्यसन रस्त्यावर पडणं ही अधोगती आहे. मुझे नींद नाही, जो दारू पिल्याशिवाय आणि गोळ्या घेतल्याशिवाय झोपेच्या झोप येत नसेल आणि कुठंच कुत्रं पोळ जसं पोळलेलं कुत्रं अस्वस्थ असल्यानंतर अस्वस्थ असेल तर हे भोग विलास याच्यामध्ये म्हणजे ही प्रगती नाही. आपण अधोगतीलाच प्रगती म्हणत असू तर त्याला म्हणा, आपल्याला काय. हं? तर मित्रो, या प्रत्याहार ह्या अष्टांग योगातला भाग आहे, इंडियन नॉलेज सिस्टीमचा भाग शिकवायला सांगितलेला आहे. इंडियन नॉलेज सिस्टीममध्ये अष्टांग योग आहे. याच्या अगोदर अष्टांग मार्ग होता, ते शिकवला. आता अष्टांग योग सुरू आहे, त्यातला प्रत्याहार शिकवला. या अगोदर यम सांगितला, नियम सांगितलं, आसन सांगितलं, प्राणायाम शिकवला, आता प्रत्याहार आहे. आता मग धारणा ध्यान, आणि धारणा ध्यान एवढं सगळं साध्य झालं की समाधी आपोआप लागते. ही समाधी म्हणजे म्हणजे आता समाधी म्हणलं की नाही, आता कुठंच बसितात देऊन कोण्या समाधीमध्ये, समाधीमध्ये दगाराड खंदून मध्ये जाऊन बसणं म्हणजे समाधी नव्हे, समबुद्धी. अशी मनाची स्थिती की ती स्थिरच राहील, कुठल्याही परिस्थितीमध्ये अविचल राहण्याची मनाची जी तयारी झालेली असते ती अशी दृढ अवस्था, ही अविचलित अवस्था मनाची, बुद्धीची, चित्ताची, ती समाधी आहे. समाधी म्हणजे गारड खंदून बसून वरून माती टाकून घेऊन बसणं नव्हे. समाधी ही काय? ही समाधी स्थिरता, स्थिरता, स्थित प्रज्ञा, स्थित प्रज्ञ होणं ही समाधी आहे. हे सगळं शिकून घ्यावं लागेल, हळूहळू येईल. याच्यात कुठला कर्मकांड नाही, याच्यात कुठली अंधश्रद्धा नाही, हे भारतीय संविधानाच्या विरोधी नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा. याच्यात कोणाचा नाश नाही, कोणाची लुबाडणूक नाही. उलट लुबाडणूक करत असेल तर तो करणारच नाही. खो याच्यात खोटापणा नाही, फेकूपणा नाही, हे लक्षात ठेवा. हे साधनात तुम्ही जर अभ्यास केल्यानंतर लक्षात येईल. कुठल्याही विषयावर बोलत असताना तर आपण हे सगळं समजून घ्यायचा भाग आहे. प्रत्याहाराच्या संदर्भात मी जे काही सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे तो आपण बघा. पुढच्या भागामध्ये आपण धारणा, मग ध्यान, मग समाधीची मनाची अवस्था कशी राहते या संदर्भात सुद्धा स्वतंत्र व्हिडिओ येईल. धन्यवाद.